Amazing!
हो नाना, इथं का बसल्या?
बापू, मी अचानकच गुडघे दुखायला लागले ते.
हा बस, चला चला, तुम्हाला दवाखान्यात नेतो.
आई नको, घंटाभर इथं आराम केला की गुडघे होतात नीट.
चला हो, ती वाट्या बिट्या सरकल्या तर ऑपरेशन करावं लागते. चला चला, नेतो.
नाही नाही, तेवढे दुकानाचं येत.
चला हो.
आहे नको म्हणलं तर.
चला.
तू मै काळजी घेऊ नको. हे बघ, मै होतात गुडघे नीट. बापू येऊ का? या इकडे या, तुम्हाला गोष्ट सांगतो. हिंग तू जाय. हो, घेऊ का? एक राहतंय सिंह. आ मग ते सिंह असा रस्त्यानं चलत राहतंय. मग त्याला गवसत येत हेव का पाचशे रुपये. आ मग ते पाचशे रुपये सिंह घेतय आणि मग आपल्या आपल्या जंगलात जातय, हो का नाही? आ.
ओ नाना, गुडघे नीट झाले का तुमचे?
आ. हा, झाले झाले, आता एकदम ठणठणीत झालो.
बरं बरं, जावा.
हा.
有人。